Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
अजित भाऊ, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट.
भैया, त्या साईडला जा.
पक्षाचा. नितेश राणेंनी पोलिसांची माफी मागितलीच पाहिजे. नितेश राणेंनी पोलिसांची माफी मागितलीच पाहिजे.
नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष अजित कुलकर्णी. नितेश राणेंनी पोलिसांबद्दल जे महाराष्ट्र पोलिसांबद्दल वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की पोलिसांचे डोळे काढून हातात देईन, तर आम्ही त्यांच्या डोळ्यात स्क्रूड्रायव्हर खुपसून त्यांना कळू दे की जेणेकरून जे आपण पोलिसांना बोलतो ते आपल्यावर आपबीती झाली तर काय परिणाम होतो. त्यामुळं आज त्यांचा खड्डा करून त्यांचा जे पुतळा, प्रतिकात्मक पुतळा जो आहे तो आम्ही तिथं दफन केलेला आहे, दहन केलेला आहे त्या गोष्टीचं. या प्रहार जनशक्ती पक्षा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जे पोलीस अहोरात्र कष्ट करतात, 24 तास 18 काळ राब राब राबतात, आपल्या डोळ्यांची वात करतात, अशा पोलिसांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेचा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निषेध करत आहोत. आणि मी पोलिसांना विनंती करतो की त्यांनी या नितेश राणेवर गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि नितेश राणेंनी त्यांची माफी मागितली पाहिजे. या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद. आज नितेश राणेचा पुतळा आहे, त्या पुतळ्याला प्रतिकात्मक पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्याच्या डोळ्यात खुपसून, डोळ्यात स्क्रूड्रायव्हर खुपसून त्यांच्या डोळ्यातून जे रक्त आलेलं आहे ते त्यांना कळू दे की बाबा त्यांना जाणीव होऊ दे की आपण दुसऱ्याला आक्षेपार्ह वक्तव्य करतो, जर आपल्यावर जर आलं तर कसं होतं, हे या माध्यमातून प्रहारने दाखवून दिलेलं आहे.
मागितलीच पाहिजे. प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडो, अपना भिडो, अपना भिडो, भिडो. नितेश राणेंनी पोलिसांची माफी मागितलीच पाहिजे. नितेश राणेंनी पोलिसांची माफी मागितली. नितेश राणेंनी पोलिसांची माफी मागितलीच पाहिजे.
मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, करायचं काय?
मुंडीवर पाय. या नितेश राणेचं करायचं काय? सगळे टाका झाडं काय याच्यावर, गाडू दे, पूर्ण गाडू दे, पुतळा गाडा खाली. पोरेनी माती ओढा इकडे सगळी.
खोरा काय?
नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलिसांची माफी नितेश राणेने मागितलीच पाहिजे.
मागितली पाहिजे, मागितली पाहिजे.
प्रहार जनशक्ती पक्ष अपना भिडो.
जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा.
विजय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.